नमस्कार, Pratiksha Recipesमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला वाळवलेल्या हरभरा पानांची भाजी बनवून दाखवणार आहे. सोपी आहे बनवायला, झटपट होते आणि चव म्हणाल तर अप्रतिम, अतिशय चविष्ट ही भाजी बनवून तयार होते. भाजीला जर काही शिल्लक नसेल तर आयत्या वेळेला अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये ही भाजी बनवून तयार होते. रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी वाळवलेले हरभऱ्याची पानं घेतलेली आहे. याला आपण हरभऱ्याची भाजीसुद्धा म्हणू शकतो. अगदी ओला ज्यावेळेसला हरभरा असतो त्याचे पानं खुडून निवडून व्यवस्थित उन्हामध्ये चांगली वाळवून आणि मग ही भाजी वर्षभरासाठी आपण स्टोअर करू शकतो. आयत्या वेळेला ज्यावेळेस आपण भाजी करणार आहोत त्यामध्ये व्यवस्थित बघायचं, जर मोठ्या काड्या असतील तर त्या काढून घ्यायच्या. आता या भाजीला ना दाटसरपणा येण्याकरता आपण यामध्ये 2 पिठं घालणार आहोत, ज्यामध्ये मी 2 चमचे बाजरीचं पीठ घेतले आणि 2 चमचे बेसन पीठ घेतले. नुसतंच तुम्ही बाजरीचं पीठ घेऊ शकता किंवा डाळीचं पीठ वापरू शकता. आता हे सुकं मिश्रण आहे ना आपण तयार करून घेणार आहोत. चांगलं एकत्र करून घ्यायचं, यामध्ये पाणी वापरायचं नाही. कढाईमध्ये साधारण 1.5 चमचा तेल गरम केलं आहे. यामध्ये मोहरी आणि जिऱ्याची कडकडीत फोडणी द्यायची आहे. त्यानंतर खलबत्त्यामध्ये ना साधारण 7-8 लसणाच्या पाकळ्या, 4-5 हिरव्या मिरच्या, मीठ घालून मी हे ठेचून घेतलं आहे वाटण. इथे तुम्ही सुकलेल्या लाल मिरच्यासुद्धा घेऊ शकता. आता ही मिरची तेलावर चांगली परतून घेते, लसूण आणि मिरची. यामध्ये मीठसुद्धा आहे, त्यामुळे मीठ आता भाजीला टाकणार नाही आहे. 2 चमचे थोडेसे इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत अख्खे. जर आवडत असेल ना तर भिजवलेली हरभऱ्याची डाळसुद्धा या भाजीसाठी वापरू शकता. एकदा की फोडणी तयार झाली की यामध्ये भाजीला जसं आवश्यक असेल तसं यामध्ये पाणी घालायचं. तर जेवढी मला भाजी बनवायची त्यानुसार 1.5 ग्लास पाणी टाकलं आहे आणि यामध्ये चिंचेचे तुकडे टाकते. ह्या भाजीला चिंचा घालताना शक्यतो तुकडे करून आणि चिंचोक्यासहित वापरल्या जातात चिंचा. आता आदन मोडायचं आहे, म्हणजे पाण्याला उकळ आली की थोडंसं थंड पाणी यामध्ये घालायचं, म्हणजे उकळी बंद होते, कमी होते. आणि हे जे सुकं मिश्रण आहे ना हरभरा भाजीचं, बेसन पिठाचं आणि बाजरीचं, ते आपण यामध्ये टाकून घेतलं आहे. बघा बिलकुल गाठी झालेली नाही आहे. चांगली उकळ आल्यानंतर मध्यम आचेवर साधारण 5 मिनिटासाठी किंवा 7-8 मिनिटासाठी ही भाजी उकळू दिली आहे आणि छान दाटसरपणा आला आहे. गरमागरम तयार आहे वाळवलेल्या हरभरा पानांची भाजी. बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते, नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.